नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जो विषय घेऊन आलेलो आहे तर तो विषय असा आहे की मोसंबी आणि संत्रा बागेवरती खूप झपाट्याने सध्या एक रोग पसरतोय आणि तो रोग येण्याआधीच मी तुम्हाला सतर्क केलेलंच होतं, परंतु जे शेतकरी आपले नियमित व्हिडिओ बघतात त्यांची ही गोष्ट लक्षात आली असेल. कारण मी मार्चमध्ये सांगितलं होतं की एप्रिलमध्ये काय होणार आहे, एप्रिलमध्ये सांगितलं होतं की या ठिकाणी मे मध्ये काय होणार आहे, असं प्रत्येक महिन्याच्या पुढच्या महिन्यामध्ये कोणता रोग येणार आहे मी याची आधीच माहिती दिलेली होती. हे जर तुम्हाला पटत असेल, मी जर सत्य बोलत असेल आणि तुम्ही जर आपले व्हिडिओ नियमित बघत असाल तर हे कमेंट करून नक्की सांगा की मी पुढच्या महिन्यात कोणता रोग येणार आहे हे सांगितलं होतं की नाही. मित्रांनो, त्याचबरोबर प्रतिक्रिया येत नाही की आम्हाला व्हिडिओ आवडतात किंवा त्याचबरोबर तुमचा फायदा झाला किंवा तोटा होतोय किंवा तुम्हाला काही समजतं की नाही समजतं, कारण आपले व्हिडिओ मोठाले असतात, त्याच्यामध्ये संपूर्ण सखोल स्वरूपाची माहिती देण्याचा हाच आपला प्रयत्न असतो. परंतु तुमच्या जर प्रतिक्रिया आपल्याला आल्या, त्याचबरोबर कमेंटच्या माध्यमातून जर वाचायला मिळालंय किंवा चांगले व्हिडिओ बनवताय आणि तुम्हाला काहीतरी फायदा होतोय किंवा झालाय तर आनंददायी गोष्ट आहे. परंतु जर तुमच्या प्रतिक्रियाच येत नसेल तर याचा अर्थ असा होतो की निश्चितच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत नाहीत आणि त्याच माध्यमातून आपण जर प्रतिक्रिया कमी होत गेल्या किंवा प्रतिक्रिया आल्याच नाही तर व्हिडिओ बनवण्याचा सुद्धा या ठिकाणी सोडण्याचा विचार चालू आहे, कारण इथून काही मिळकत वगैरे नाही. त्याच माध्यमातून आपले व्ह्यूज त्याला तेवढे लागतात तेव्हा काहीतरी कुठंतरी थोडंफार युट्यूब कडून पैसे भेटतात, परंतु इथं तसं काही नाही. आणि आपण जी सेवा या युट्यूबच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न किंवा शेतकऱ्याला जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय तर तो असाच ठेवायचा असेल तर तुमच्या एक प्रतिक्रियेनं या ठिकाणी खूप मोठा उत्साह वाढतो आणि त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी युट्यूबवर व्हिडिओ बनवत असतो. कोणता रोग येतोय सध्या लेटेस्ट व्हिडिओ, जसं की रोग कोणता आलाय, त्याच्यावरती फवारणी कोणती घ्यायची, तर हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपला असतो. परंतु व्हिडिओ जर आवडत नसतील तर तशी पण प्रतिक्रिया करा, कारण मग आपण हे सगळं स्टॉपच करून टाकू. मित्रांनो, चला जाणून घेऊ आजचा विषय. मोसंबी संत्रा बागेवर होतोय सिट्रस कॅन्कर किंवा स्कॅबचा अटॅक. मित्रांनो, सिट्रस कॅन्कर काय आहे हे मी तुम्हाला पहिलं समजून सांगितलं होतं, परंतु आता या रोगाचं थैमान दिसतंय म्हणून आपण पुन्हा एकदा याच्यावर एक व्हिडिओ बनवतोय जेणेकरून शेतकऱ्याला फवारणी घेण्यासाठी अडचण येऊ नये. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण दोन चार मुद्दे घेतलेले. अटॅक केव्हा होतो, नुकसानाची पातळी किती आहे, त्याचबरोबर ओळखायचा कसा आणि स्प्रे कोणता घ्यायचा, या चार गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे की अटॅक केव्हा होतो. मित्रांनो, याचा अटॅक केव्हा होतो तर फळ परिपक्व अवस्थेकडे जात असताना, फळे ज्या वेळेस परिपक्व अवस्थेकडे जात असतात तर त्या त्या ठिकाणी याचा अटॅक आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळतो. मित्रांनो, जेव्हा फळाचा जो चमडा, फळ म्हणजे जवळजवळ साखर उतरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा त्याचबरोबर फळांचा आकार पूर्ण वाढलाय आणि त्याच्यानंतर याचा अटॅक आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, याचा अटॅक आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय. म्हणजे जे या फोटोमध्ये जसं तुम्हाला दिसतंय की याच्यावरती हे जे स्पॉट आहेत, आता सुरुवातीची याची लागण कशी झालेली तर या पांढऱ्या स्पॉट पासून, म्हणजे एक पांढरा स्पॉट येतो, त्याच्यानंतर हळूहळू याच्यावरती स्पॉट वाढत जातात. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेज आहे तर याचे पूर्ण ठिपके आपल्या फळावरती दिसून येतात. त्याच्यानंतर या ठिकाणी जे फळ आहे तर ते पूर्णपणे पिवळं पडलेले आहे आणि त्याचमध्ये काय झालेले की पूर्णपणे त्या फळावरती भरपूर प्रमाणात असे ठिपके ठिपके या ठिकाणी दिसून येत आहेत. मित्रांनो, हे जे फळ आहे तर याच्यावरती जे टिपके टिपके दिसून येतात आणि ते टिपके पण वेगवेगळ्या आकाराचे असतात. आणि या ठिकाणी काय होतंय की नेमकं या फळाचा जो विषय आहे तर तो एकदम किपिंग क्वालिटी खराब होऊन जाते. मित्रांनो, पूर्ण किपिंग क्वालिटी म्हणजे हे फळ पूर्ण या ठिकाणी पंक्चर झाल्यासारखं किंवा एखादं डासाळलेलं फळ कसं असतं तर त्या पद्धतीचं हे फळ होऊन जातं आणि त्याच्यानंतर या फळांना मार्केट राहत नाही किंवा हे पूर्ण फळं व्यापारी बाहेर सुद्धा आपली काढू शकतात. आणि याची आपण पुढच्या याच्यामध्ये जाणूनच घेणार की याची नुकसानाची पातळी किती असणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुरुवातीच्या या जे तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय त्याप्रमाणे जर याचं लक्षण आढळून आले आपल्या बागेवरती तर निश्चितच सावध व्हा, किंवा तुम्ही जर आपल्या बागेवरती व्यवस्थित चक्करच नाही मारली तर निश्चितच एक चक्कर मारून बघा की आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर त्याच्यावरती किती प्रमाणात हा अटॅक आपल्याला दिसतोय. मित्रांनो, दुसरा विषय आहे नुकसानीची पातळी किती. मित्रांनो, याची नुकसानीची पातळी भरपूर आहे. नुकसानीची पातळी जर म्हटलं तर या ठिकाणी 30 ते 40% पर्यंत आपली फळं या ठिकाणी वायाला जाऊ शकतात. जर तुम्ही कुठलाही स्प्रे नाही घेतला किंवा कुठलीही याच्यामध्ये फवारणी केली नाही आणि याला जे औषध लागतं ते तुम्ही जर वापरलं नाही तर निश्चितच याचा प्रादुर्भाव जो आहे तो वाढत वाढत जातो. आता याच्यामध्ये काही असे तर्कवितर्क आहेत की जर आपण एक फवारणी केली तर पुन्हा एकदा तो काही दिवस दाबला जातो आणि परत डोकं वर काढतो आणि परत त्याचा प्रसार व्हायला सुरुवात होतो. परंतु मित्रांनो, तुम्ही जर ही फवारणी व्यवस्थितरित्या घेतली तर निश्चितच तुमचा हा जो अटॅक आहे तर तो 100% दाबला जाईल आणि याच माध्यमातून आपली फळं पण क्लीन होतील. त्याचबरोबर याचा अटॅक जिथं जिथं झालेला आहे तर ते फळं तशीच राहतील, परंतु जे दुसरे फळं बाधित होणार आहे तर ते बाधित होणार नाही आणि आपले फळं पूर्णपणे व्यवस्थित राहतील. कारण ही नुकसानीची पातळी जर टाळायची असेल तर आपल्याला स्प्रे घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. स्प्रे कोणता घ्यायचा आहे मी ते पुढे सांगणारच आहे. मित्रांनो, ओळखायचा कसा? ओळखायचा म्हणजे तुम्हाला जर आपले फळं जे आहेत तर ते याच्यावरती जो पांढरा तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जर पांढरा डाग जर दिसत असेल फळावरती, आधी छोटासा पांढरा दिसतो, जसं की मी तुम्हाला आता इथं फोटो पण दाखवतो, छोटा पांढरा दिसतो. त्याच्यानंतर हा एकदम उग्र रूप धारण करत नाही, याला वातावरण तसं लागतं. मग वातावरण कोणतं लागतं याला? ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण. हा बॅक्टेरियल आजार आहे, हा बॅक्टेरियल डिसीज आहे. म्हणजे हा बॅक्टेरियाच्या माध्यमातून पसरला जातो आणि हा बॅक्टेरियाच्या माध्यमातून पसरला जातो. म्हणजे हा शांत वातावरणामध्ये जसं की याला अनुकूल वातावरण जेव्हा असेल तेव्हाच हा पसरतो. म्हणजे की आता सलग जवळजवळ 10 ते 15 दिवस झाले पाऊस चालू आहे, याच्यामध्ये काय होतं, याची वाढ झपाट्याने होते. जसं की कोणताही जीवाणू जर असेल आणि तो जीवाणू जगण्यासाठी या ठिकाणी वलीची गरज असते, वलीची गरज, त्याचबरोबर वातावरण तेवढं थंड लागतं आणि त्या माध्यमात जर आपली फवारणी गेली नाही तर निश्चितच त्याचा प्रसार व्हायला सुरुवात होते आणि पूर्ण फळाचा काय करतं ते जास्त घेर या ठिकाणी धरतं आणि त्याच्यानंतर फळाची पूर्णपणे किपिंग क्वालिटी खराब करून टाकतं आणि ना की हे फळ डायरेक्ट बागवान बाहेर पण फेकू शकतात. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की व्यवस्थित आपल्या बागेवरती चक्कर मारणं तर गरजेचं आहे 100%. मित्रांनो, स्प्रे कोणता घ्यायचा, मग स्प्रे घ्यायला याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की व्यवस्थित स्प्रे काढायचा आहे. स्प्रे जाणं खूप महत्वाचं आहे आणि कोणता जायला पाहिजे हे पण खूप महत्वाचं आहे. आपल्या बागेवरती जर या फळावरती छोटे स्पॉट जर दिसत असतील, आपले फळ एकदम परिपक्व अवस्थेतील नसल, त्याचबरोबर कच्च्या वाणावरती असेल, कारण आता तर पूर्ण माल हार्वेस्टिंगला आलेले, त्याच्यामुळे सगळ्या बागेवरती जवळजवळ कवडी पडायला लागली म्हणा किंवा पिवळसर कलर जो असतो तर तो यायला सुरुवात झालेली आहे. आणि जर तुमच्या बागेवरती छोटे छोटे जर स्पॉट तुम्हाला या ठिकाणी पांढरे दिसत असतील, त्याचे जो उगम स्थान आहे जसं मी तुम्हाला या फोटोमध्ये दाखवलं त्याप्रमाणे, तर जर असं जर असेल तर आपल्याला काय करायचंय, ब्लू कॉपर घ्यायचंय. या ठिकाणी काय करायचंय, blue copper plus blue copper घ्या, पण हे पण घेऊ शकतो किंवा हे दुसरं आहे ते ब्लू टॉक्स, तर याचा पण वापर आपण करू शकतो. आता याचा वापर किती करायचा आहे, या दोन्हीपैकी कोणता जरी घेतलं तर याचा वापर करायचा आहे 2 ग्रॅम प्रति लिटरसाठी. आणि तसंच याच्यामध्ये जो विशेष करून जो घटक घ्यायचा आहे, जसं की मी आतापर्यंत ज्याचे रिझल्ट काढलेले तेच प्रोडक्ट फक्त या ठिकाणी सांगत असतो, जेणेकरून शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये आणि त्याच माध्यमातून शेतकऱ्याला एकदम चांगले रिझल्ट आले पाहिजे. याच्यासाठीच आपण काय करतो की जे पण औषध सांगतो तर ते एकदम व्यवस्थितरित्या आणि ते त्याचा 100% शेतकऱ्यांना उपयोग झाला पाहिजे. मित्रांनो, आता या ठिकाणी दुसरं जे घ्यायचंय ते म्हणजे बॅक्टोक्लिन. या ठिकाणी बॅक्टोक्लिनच्या माध्यमातून या ठिकाणी याचं चांगल्यापैकी निरसन होतं 100%. याच्यावरती हा जो बॅक्टेरियल डिसीज आहे तर याच्यावरती हेच काम करू शकतात. जसं की याच्यामध्ये अजून एक ऍड करता येतं, ते म्हणजे ऍड न करता बॅक्टोक्लिनच्या ऐवजी आपण हे पण घेऊ शकतो, म्हणजे ते आहे स्ट्रेप्टोसायक्लिन. या दोन्हीपैकी एक घेऊ शकतो, परंतु तुमची अवस्था कोणची हे महत्वाचं आहे. आता जर स्ट्रेप्टोसायक्लिन जर घ्यायचं असेल तर पहिली अवस्था असणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे हे फळ दाखवलं, परंतु तुमच्या बागेवर जे जास्त अटॅक झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची, जसं की आपलं थोडंसं दुर्लक्ष झालं, त्याच्यानंतर आपण बघितलं की भरपूर प्रमाणात आपल्या बागेवरती अटॅक झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचंय तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बॅक्टोक्लिन हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्याच माध्यमातून आपल्या बागेवरती किंवा आपल्या फळावरती जो हे बॅक्टेरियल डिसीज आलेला आहे तर याचा जर समूळ नायनाट करायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला बॅक्टोक्लिन घेणं खूप गरजेचं आहे.
त्याच्यासाठी मित्रांनो.
मित्रांनो, बागेवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर अजून बघितलं नसेल की आपल्या बागेवरती किंवा आपल्या फळावरती असे काही स्पॉट दिसत आहेत का, तर निश्चितच या वातावरणामध्ये 100% बागेमध्ये एक चक्कर मारून आपल्या फळाचं बारीक निरीक्षण करा आणि जर तुम्हाला असे काही प्रकार आढळून आले तर ही फवारणी निश्चितच टाका. तसं पाहायला गेलं तर हे बॅक्टोक्लिन जे आहे याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक वापरू नका. या ठिकाणी ब्लू कॉपर किंवा त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन आणि या ठिकाणी या दोन्हीपैकी एक आणि अवस्था बघून घ्या. त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा येतो की आपण याला दुसऱ्या बुरशीनाशकासोबत वापरू शकतो की नाही, हा पण मुख्य मुद्दा आहे. आपण काय करूया, या ठिकाणी दुसरा जो स्प्रे आहे किंवा याला कशा बरोबर घेऊ शकतो, तर बॅक्टोक्लिन जर घ्यायचा असला आपल्याला तर या ठिकाणी 35% जे मॅटेलॅक्झिल येतं का, मॅटेलॅक्झिल, तर याच्याबरोबर आपण स्ट्रेप्टोसायक्लिन हे वापरू शकतो. मित्रांनो, एक तर मॅटेलॅक्झिल 35% घ्या, त्याच्याबरोबर बॅक्टोक्लिन किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन याची फवारणी करा किंवा ब्लू कॉपर प्लस याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा बॅक्टोक्लिनचा हा स्प्रे आपण घेऊ शकतो. आता याच्यामध्ये हा स्प्रे घेतल्यानं 100% आपलं निरसन होणार आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला दुसरी पण एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या बागेमध्ये शकतो एक 35% मॅटेलॅक्झिल प्लस या ठिकाणी बॅक्टोक्लिन, त्याचबरोबर जर अटॅक कमी असेल तर ब्लू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा त्याचबरोबर ब्लू कॉपर प्लस या ठिकाणी बॅक्टोक्लिन, किंवा त्याचमध्ये जर आपण 35% मॅटेलॅक्झिलचा वापर केला आणि बॅक्टोक्लिनचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट या ठिकाणी याचे सुद्धा भेटतात. त्याच्यासाठी या फवारणीचा 100% उपयोग करा आणि आपल्या बागेवरती आलेला जो सिट्रस कॅन्कर किंवा स्कॅब आहे तर त्याचा समूळ नायनाट करू शकतो. फक्त मित्रांनो काळजी एकच घ्यायची की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक वापरायचं नाहीये, कीटकनाशक वापरायचं नाही, कारण बॅक्टेरियल साईड हे जे बॅक्टोक्लिन येतं तर याच्यामध्ये कीटकनाशक चालत नाही. तसं तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर मारू शकता, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक याच्यामध्ये वापरायचं नाही. फक्त आणि फक्त याच्यामध्ये एकतर बुरशीनाशक आणि बॅक्टोक्लिन किंवा त्याचबरोबर ब्लू कॉपर प्लस बॅक्टोक्लिन किंवा त्याचबरोबर ब्लू टॉक्स असेल, हे दोन्ही कंटेन एकच आहे, फक्त या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.